हो मंडळी हो, HOTSPOT इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCRIBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
सिंधुताई सपकाळ पंच्याहत्तरव्या वर्षी शेवटचा श्वास घेतला. काही जीवन असतं बघा ना, काही काही लोकांचा किती संघर्ष असतो बघा. वयाच्या दहाव्या वर्षी लग्न, नवऱ्याचं वय चौतीस वर्षाचं, ह्यांचं वय दहा वर्षाचं, दोन तीन बाळंतपणं केली. संकट येतात बघा, घरातून बाहेर पडली बिचारी. संकट येत असताना इतके संघर्ष, इतके संकट महाराज, इतके संकट आणि इतके दुःख खऱ्या अर्थानं माईने भोगली. खरं सांगू, भोगी माणूस जगाच्या पाठीवरती संघर्ष करू शकत नाही, लक्षात ठेवा. भोगी माणूस क्रांती करू शकत नाही, भोगी माणूस चांगलं काम करू शकत नाही. काम कोण जर करत असेल ना तर तो त्यागी माणूस करत असतो, लक्षात ठेवा. भोगी माणसं फक्त भोग भोगून अनेक आजारांना आमंत्रण देऊन मरून जातात. त्यागी माणसं जी असतात ना ती समाजासाठी काहीतरी करत असतात. बघा, सिंधुताई सपकाळ संपूर्ण ही महाराष्ट्राची अनाथांची माय. या महाराष्ट्रामध्ये दोन माय होऊन गेल्या. एक माय म्हणजे विश्वमाऊली ज्ञानोबाराय, ज्ञानराज माझी योग्यांची माऊली किंवा अनाथाची माय. ज्ञानोबाराय एक अनाथांची माय होती. ज्ञानोबारायाने संपूर्ण विश्व अनाथ समजून महाराज त्यांना आपल्या पदरामध्ये घेतलं होतं. तसं ही अनाथांची माय असणारी सिंधुताई सपकाळ, ज्यांना आईवडील नाहीत, ज्यांना या जगामध्ये कोण नाही आहे, अशांना मुलांना जवळ केलं त्या माईनी. इतका संघर्ष पेटला, इतका संघर्ष केला, इतके दुःख त्या माईने भोगले. आणि खरं सांगू, माणसाच्या जीवनामध्ये दुःखही आली पाहिजे. काय कर म्हणतील महाराज काय सांगताय, अहो खरंच दुःख आली पाहिजे. दुःखाशिवाय महाराज परमार्थ सफळ होऊ शकत नाही. या दुःखाचा जगावरती किती उपकार आहे सांगू, ऐका. या दुःखाने जगाला शास्त्रज्ञ दिले, या दुःखाने जगाला कवी दिले, या दुःखा दुःखाने जगाला लेखक दिले, नवे नवे तर या दुःखाने जगाला वारकरी संप्रदायातील संत दिले. हा दुःखाचा उपकार आहे. जर तुकोबारायांच्या जीवनामध्ये दुःख आली नसती ना तर आज तुम्हाला मला तुकोबाराय कळाली नसती. इसवी सन सोळाशे बत्तीस ते इसवी सन सोळाशे पस्तीस या चार वर्षाच्या काळाने या महाराष्ट्राला जर कोण दिलं असेल तर क्रांती सूर्य जगद्गुरु तुकोबाराय, तुकोबाराय दिले. विश्वमाऊली ज्ञानोबारायांना दुःख झाली म्हणून विश्वमाऊली ज्ञानोबारायांचा अधिकार तुम्हाला आम्हाला कळतो. इतकी दुःख आली पाहिजे, इतकी दुःख आली पाहिजे, त्या दुःखाने अंतकरणाची भूमी भाजून निघाली पाहिजे. आणि दुःखाने काय एकदा अंतकरणाची भूमी भाजून निघाली की तिथं सुंदर पीक येतं, त्या पिकाचं नाव हे वैराग्य. इसवी सन सोळाशे बत्तीस ते इसवी सन सोळाशे पस्तीस या चार वर्षाच्या काळाने या महाराष्ट्राला जर कोण दिलं असेल तर क्रांती सूर्य जगद्गुरु तुकोबाराय, तुकोबाराय दिले. विश्वमाऊली ज्ञानोबारायांना दुःख झाली, म्हणून विश्वमाऊली ज्ञानोबारायांचा अधिकार तुम्हाला आम्हाला कळतो. इतकी दुःख आली पाहिजे, इतकी दुःख आली पाहिजे, त्या दुःखाने अंतकरणाची भूमी भाजून निघाली पाहिजे. आणि दुःखाने का एकदा अंतकरणाची भूमी भाजून निघाली की तिथं सुंदर पीक येतं, त्या पिकाचं नाव हे वैराग्य. आणि खऱ्या अर्थानं हे वैराग्य मोठं काम करण्यासाठी फार महत्वाचं आहे. सिंधुताई सपकाळांना वैराग्य निर्माण झालं. स्वतःच्या प्रपंचाने लाथाबुक्क्या घालून ज्यावेळेस बाहेर काढून दिलं त्यावेळी सिंधुताई सपकाळ रेल्वे स्टेशनला भीक मागू राहू लागल्या. भीक मागत असताना महाराज इतकी भीक मागितली, इतकी भीक मागितली महाराज, तरी पोट भरत नव्हतं. महाराज त्यांनी पाहिलं की भिकाऱ्यांची मुलं पाहिली, त्यांची अवस्था पाहिली आणि मग त्यांच्या मनामध्ये आलं, अरे आपण सुद्धा या मुलांसाठी काहीतरी केलं पाहिजे. माझ्यावरती संकट आली, मला घरच्यांनी हाकलून दिलं, तर ह्यांना तर कोणच नाही, ह्यांचा त्रास किती असेल, प्रचंड किती दुःख असेल. म्हणून सिंधुताईंनी आमच्या पुरंदर तालुक्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये बाल निकेतन नावाचं बालसंस्था ते ओपन केली, उभी केली आणि हजारो मुलं, शेकडो मुलं त्या माईंनी अनाथ असणारी मुलं सांभाळली. आणि सांभाळल्यानंतर महाराज आज संपूर्ण महाराष्ट्राला गेल्या दोन महिन्यापूर्वी महिन्यापूर्वी त्यांना पद्मश्री पुरस्कार देऊन त्यांचा सन्मानित केलं होतं. महाराज खरं सांगू, आपल्याला घरामध्ये दोन चार मुलं सांभाळणं होत नाही, शेकडो मुलं सांभाळायची आणि ती पण लोकाची लोकाची मुलं सांभाळण्याचा अनुभव आम्हाला आहे. आळंदीमध्ये फार कष्ट असतात आणि खऱ्या अर्थाने माईंनी हे आणि त्या माई काल या जगाचा निरोप घेऊन निघून गेल्या. त्या माईंना संपूर्ण वारकरी संप्रदायातर्फे आपण श्रद्धांजली या ठिकाणी वाहूया. आणि वाहत असताना त्यांचं जीवन फक्त आणि फक्त समाजासाठी जगलं होतं. मी सांगून गेलो, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत यांच्या कीर्ती जिवंत राहतील. सिंधुताईंची कीर्ती जगाच्या पाठीवरती जिवंत राहील. आज प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये सिंधुताई नाव प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये माहीत आहे. अनेक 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 प्रकारचे संघर्ष करून त्या माई त्या पदापर्यंत पोहोचल्या. त्या पदाला पोहोचण्याचं कारण जर काय असेल ना तर फक्त दुःख हे लक्षात ठेवा. म्हणून दुःख जीवनामध्ये आली पाहिजे, ते दुःख सिंधुताईंच्या जीवनामध्ये आली. समाजासाठी जगणारी माणसं जगाच्या पाठीवरती अजरामर होतात. प्रकाशजी बाबा आमटे असतील, सिंधुताई सपकाळ असतील, अण्णासाहेब हजारे असतील, ही माणसं समाजासाठी जगतात. नवे नवे आपल्या वारकरी संप्रदायामध्ये जे संत निर्माण झाले, सगळे संत हे समाजासाठी जगले. म्हणून महाराज समाजासाठी जगणारी माणसं जगाच्या पाठीवरती शिल्लक राहतात. पहा, एक उदाहरण सांगून जाईल. हिरोजी इंदलकर नावाचा एक इतिहासामध्ये बांधकाम प्रमुख म्हणून ज्याचं नाव घेतलं जातं. बघा, समाजासाठी जगणारी माणसं कशी अजरामर राहतात बघा. छत्रपती शिवाजी महाराज, हिरोजी इंदलकर दोघेही समुद्राच्या काठाने फिरतायत.
समुद्राच्या काठाने फिरत असताना राजाने सांगितलं, ए हिरोजी, बोला राज, शेकडो किल्ल्यांची डागडुजी केली, शेकडो किल्ले तू बांधून काढलेस, पण ज्या गडावरून आपल्याला हा राज्यकारभार चालवायचा तो गड आपल्याला बांधायचा, सांग गडाची जबाबदारी स्वीकारशील का? हो राज, स्वीकारेल. पैसा दिला, संपत्ती दिली, धन दिलं, गडाचं काम सुरू झालं, रायगडाचं काम सुरू झालं, रायगडावरती जगदीश्वराच्या मंदिराचं बांधकाम सुरू झालं आणि बांधकाम अर्ध्यावरती आलं आणि छत्रपती राजांनी दिलेला सगळा धन संपत्ती पैसा संपून गेला. आता काय करावं? राजेस्वारीवरती येत, राजांना याला टाईम आहे, तोपर्यंत हे बांधकाम थांबवावं हे आपल्या बुद्धीला पडत नाही. काय करावं विचार केला. हिरोजी इंदलकर स्वतःच्या गावात गेले. स्वतःच्या गावामध्ये जाऊन स्वतःच्या नावावरची जमीन विकली, स्वतःचं घर सावकाराला विकलं, स्वतःच्या बायकोचे दागिने, कपडे सगळं काही विकून टाकलं. तो पैसा घेतला, तो पैसा घेऊन रायगडावरती गेले आणि रायगडाचं बांधकाम, जगदीश्वराच्या मंदिराचं बांधकाम पूर्ण केलं. पूर्ण केल्यानंतर राजांची स्वारी आली आणि राजांची स्वारी आल्यानंतर राजांच्या कानावरती काही लोकांनी ते बातमी पोहोचवली, राजा पैसा कमी पडला होता, धन कमी पडलं होतं. मग हिरोजीने स्वतःचं घर, जमीन, बायकोचे दागिने, कपडे विकून या स्वराज्याची देखणी राजधानी बांधली, रायगड बांधला, जगदीश्वराचं मंदिर बांधलं. महाराज स्वतःचा प्रपंच उद्ध्वस्त केला, त्याग प्रपंच प्रपंच उद्ध्वस्त केला, त्याग प्रपंच उद्ध्वस्त केला. स्वतःच्या प्रपंचाचा विचारही न करता रायगड बांधला. राजांच्या कानावर शब्द केल्यानंतर राजांनी ठरवलं त्या त्यागी असणाऱ्या हिरोजी इंदलकरचा भर दरबारमध्ये सन्मान करायचा. दरबार भरवला. दरबारमध्ये हिरोजीला बोलवण्यात आलं. हिरोजी समोर उभा आहे. राजे सिंहासनावर उतरले. दोघांनी एकमेकांना मिठी मारली. राजांची मान हिरोजीच्या खांद्यावरती, हिरोजीची मान राजांच्या खांद्यावरती. राजांच्या डोळ्यातलं पाणी हिरोजीच्या खांद्यावरती आणि हिरोजीच्या डोळ्यातलं पाणी राजांच्या खांद्यावरती. ढसाढसा राजे रडतायत, ढसाढसा हिरोजी रडतोय. राजे का रडतात? हिरोजी, तुझ्यासारखी त्यागी माणसं या स्वराज्यात येत म्हणून या स्वराज्यासाठी जगावं वाटतं, म्हणून या स्वराज्यासाठी मरावं वाटतं. सांग हिरोजी, तुझं घर गेलं, जमीन गेली, सांग तुला काय देऊ. हिरोजी रडतोय का? स्वराज्याचा असणारा पहिला छत्रपती राजा किती आपुलकीने मला मिठी मारतोय आणि माझ्या खांद्यावरती रडतोय. तरुणांनो, छत्रपती शिवाजी राजांसारख्या कर्तृत्ववान माणसांनी आपल्या खांद्यावरती डोकं ठेवून ढसा ढसा रडलं पाहिजे, असा खांदा निर्माण केला पाहिजे, तेव्हा तो खांदा अजरामर होत असतो. लक्षात ठेवा, तो खांदा अजरामर होत असतो. हिरोजीच्या खांद्यावरती राजा रडतायत. राजा सांगतात, सांग तुला काय देऊ? मला नको राजा, काही नको, तुला मागावं लागेल, तुझं सगळं गेले, सांग काय देऊ? नको राजा, काही नको. अरे हिरोजी तुला मागावं लागेल. राजा तुम्ही मला द्याल? अरे मागून तर बघ.
राज द्याल माग या राजाला तू आज त्याचा प्राण जरी मागितला तरी तो प्राण मी तुझ्यासाठी द्यायला तयार आहे. राज नको मला काही का नको राज, कारण आमच्या कबीरदास महाराज सांगतात, जे कधी सोबत घेऊन आलो नाही सोबत घेऊनही जाणार नाही. कबीरा हम जब पैदा हुए जग हसे हमरो.
हो मंडळी हो, HOTSPOT इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCRIBE करा आणि घंटी नक्की वाजवा.